नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
हे दाबायचं. ओके, दा चालू केला आता राऊंड.
हा, हा, ओके. आज त्यांच्यावर लावून धरू का?
असं करा समोर थोडं पुढे आता. हा, नमस्कार मित्रांनो, मी स- संभाजीनगर जिल्ह्यामधील घाणेगाव इथे आपण बघू शकतो मराठवाड्यामध्ये आज म्हसोबा महाराज यांची यात्रा संपन्न होत आहे आणि आताच बारा गाड्या ओढून झालेल्या आहे. आपल्या सोबत आहे अं, मंडळ कमिटी अध्यक्ष अं, काय नाव?
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
गायके. मी घाणेगावच्या कमिटीने मला बिनविरोध अध्यक्षपद दिलेले, त्यापासून मी मनापासून सर्वांचे धन्यवाद करतो. आणि जत्राचे खूप खूप असं भारी झालेलं आहे यावेळेस. यावेळेस भरपूर जत्रा भरलेली आहे, त्यामुळे मी असं मनापासून समाधानी आहे. आणि
अ, आपण बघू शकतो यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, चांगल्या पद्धतीने पार पडली. अ, त्यामुळे सगळी तरुण मंडळी यांना कमिटी करून अ, मोठ्या प्रमाणामध्ये आज त्यांना श्रद्धेमध्ये यात्रा पार पडली. आपल्यासोबत काय सांगाल अशोक काळाने?
नमस्कार. अं, आज या वर्षी अं, पारंपरिक पद्धतीने आमच्या ग्रामदैवत म्हसोबा महाराज यांची यात्रा अशी भरगच्च आणि चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे. तसेच अं, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अं, जनसंख्येचा लाभ या अं, आलेला आहे आणि अशी नेहमी अं, जत्रा भरत यावी याच्यासाठी आमचं वारंवार आमच्या कमिटीतर्फे प्रयत्न असतात. आणि आमच्या कमिटीतर्फे अं, म्हसोबा महाराज यात्रे निमित्त अं, अर्जुन भाऊ गायके, सागर भाऊ गायके यांना अध्यक्ष उपाध्यक्ष निवडण्यात आलेला आहे. तरी त्यांचं आम्ही अं, सर्वांनी सहकार्य करून त्यांना आम्ही मार्गदर्शन करून सगळे वेळोवेळी पाठपुरावा घेऊन या यात्रेमध्ये आपल्याला पारंपरिक पद्धतीने कसं सुशो सु- अं, शोभा वाढवता येईल त्या प्रकारे आम्ही सगळं त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून सगळं पूर्ण जे करून अं, प्रतिसाद देऊन आणि तसेच या ठिकाणी आम्ही अं, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. जसं तमाशा वगैरे काही असं नसता ते अं, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवून अं, लोकांना दोन दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचा टाइम आहे सकाळी अं, हजरे असता नऊ ते अकरा वाजेपर्यंत आणि रात्री ठेवलेला आहे अं, सात ते बारा वाजेपर्यंत, सॉरी दहा वाजेपर्यंत कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी याचा पूर्ण ग्रामस्थांनी लाभ घ्यावा अशी आमच्या पंच कमिटीतर्फे सर्वांना आग्रहाची विनंती आहे. तसेच अं, या ठिकाणी पाळणे वगैरे, खेळणे वगैरे मुलांसाठी, तसंच अं, बाकी काही दुसरे खाऊचे वगैरे ते असे बरेचसे दुकान वगैरे आहे, असे बरेचसे सगळे या ठिकाणी आहे. तरी त्याचा सर्वांनी आनंद घ्यावा अशी आमची पंच कमिटी नम्र विनंती.
अ, आपल्यासोबत आहे अ, घाणेगावचे पोलीस पाटील अ, फलके पाटील, काय सांगाल?
घाणेगावच्या यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत आहे. आमचं ग्रामदैवत म्हसोबा महाराज यांची यात्रा चैत्रवती नवमीला प्रत्येक वर्षी भरत असते. आमच्या पूर्वजाच्या सांगण्यानुसार पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास या यात्रेला आहे. पंचक्रोशीमधून, या परिसरातील पंचक्रोशीमधून हजारो भाविक या यात्रेसाठी अ, येतात, मनोभावे अ, देवाचं दर्शन करतात.
यात्रेचं वैशिष्ट्य, सकाळी म्हसोबा महाराजांची सकाळी चार वाजता अभिषेक होऊन पूजा अर्चा होते. त्यानंतर भक्तांची दर्शनासाठी बारी लागते. त्यानंतर चार वाजता बारा गाड्यांचा कार्यक्रम असतो. नवसाचा बारा गाड्या असतो आणि त्या बारा गाड्याच्या कार्यक्रमानंतर समाज प्रबोधन म्हणून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी भजऱ्यांचा कार्यक्रम होतो आणि संध्याकाळी आखाड्यांचा कार्यक्रम होतो. आज संध्याकाळी बारा गाड्या झाल्यानंतर श्रींची मिरवणूक गावामध्ये निघते आणि पालखीची मिरवणूक संपूर्ण गावामध्ये निघून मनोभावे ढोल ताशाच्या गजरामध्ये लोक पूजा अर्चा करून रात्री अकरा वाजता म्हसोबा मंदिरामध्ये ती पालखी विसर्जित केल्या जाते. असा हा कार्यक्रम असतो. इथं भाविक मोठ्या भक्ती भावाने पूजा पूजा अर्चा करतात आणि नवसाला पावणारा आमचे कुलदैवत आहे. त्यामुळं सर्व भाविक भक्तांचे मी सहर्ष स्वागत करत आहे.
अ, आपण बघू शकता घाणेगाव इथे मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हसोबा महाराज यांची यात्रा संपन्न झालेली आहे. आणि त्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे या वर्षी आणि दुसऱ्या दिवशी अ, कुस्त्याचा फड असतो. बाहेरून इथं मल्ल येत असतात. त्या मल्लांचा सर्व अ, मोठ्या प्रमाणामध्ये कुस्त्या पार पडल्यानंतर संध्याकाळी विसर्जन होती. अ, अशाच आम्ही विविध बातम्या घेऊन येत असतो. पात्र आपल्या भागातील ज्या ग्रामीण भागातील घडामोडी असत्या त्या घ्या- जाणून घेण्यासाठी पात्र super Maharashtra news channel, Sambhajinagar D P Wagh, super Maharashtra news channel. हा, नमस्कार मित्रांनो, मी स- संभाजीनगर जिल्ह्यातील घाणेगाव येथे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये श्री म्हसोबा महाराज यांची यात्रा संपन्न होत आहे. आपल्या सोबत आहे अं, जे गेल्या तीन वर्षापासून अं, यात्रा करून श्री पाण्याची व्यवस्था करतात भैया साहेब वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाण्याची आपल्या सोबत आहे भैया भाऊ, काय सांगतो?
या ठिकाणी सार्वजनिक हा जयंती उत्सव दरवर्षी असतो. उन्हाचा तीव्रता बघता त्रेचाळीस वर या ठिकाणी टेम्परेचर आहे. तर हा जो उत्सव आहे हा सार्वजनिक उत्सव असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, आपण पाणी मागच्या तीन वर्षापासून या या यात्रेनिमित्त वाटत असतो. त्यामागचं कारण असं आहे की एक सामान्य माणसाला चांगलं पाणी या ठिकाणी उपलब्ध व्हावं, ही सेवाभाव या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पाणी फिल्टर ते पाणी वाटप करतो.
या ताई,
या ना समोर या.
बोला ना. हा, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात तीन वर्षापासून आपण बांधणी वाटप करताय, काय सांगाल?
तीन वर्षापासून आम्ही पाणी वाटत आहे भैयासाहेब जाधव.
या- काय वाटतं यात्रेकरू सेवा करू?
समाधान.
समाधान वाटतं, चांगलं वाटतं मनाला. गाव उन्हाळ्यामध्ये फिरायला पाणी प्यायला भेटतो. एक तर पाण्याच्या बॉटल्या भेटत नाही लवकर, सगळे किराणा दुकान बंद आहे. त्याच्यामुळे भैयासाहेब जाधव हे दरवर्षी पाणी ठेवतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.